नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी यूट्यूब चॅनलवर. आज आपण छान मसाल्याची शेवग्याची भाजी पाहणार आहोत. तर इकडे घेतला शेवगा, कोथिंबीर, इकडे लसण, खोबरे, कांदे, टोमॅटो, इकडे धने. तर इकडे घेतला मी गरम मसाला, लाल तिखट, तेल, चवीपुरते मीठ, सुंठ पावडर, अद्रक असलं तर ते घ्यायचं, नसलं तर सुंठ पावडर वापरते मी. व इकडे जे भाजी घट्ट होण्यासाठी जे आपण एसवर वापरतो ते घेतलं मी छोटी वाटी भरून, व हळद. तर आज वेगळ्या प्रकारची रेसिपी मी दाखवणार आहे तुम्हाला. तर सर्वात आधी आपण असे चाकू किंवा तुमच्याकडे अशी स्टिक असेल एखादी स्टीलची वगैरे, तर तिला लावून घ्यायचे सगळ्या सगळ्या वस्तू, टोमॅटो, कांदे व लसणी लावून घ्यायचा असाच. तर माझ्याकडे नव्हती म्हणून मी आता दोन दोन करून भाजून घेते. तर सगळ्यात आधी मी आता शेवगा स्वच्छ धुवून घेतलाय, तो आता गरम पाण्यात मी उकळायला ठेवून देते एका साईडला. इकडे पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यात मी धुवून घेतलेला शेवगा टाकून घेते व थोडं मीठ घालून घेते व दहा मिनिटासाठी मंद आचेवर होऊ देते या शेंगा. तर इकडे गॅस चालू करून घेतला मी व हे कांदेही भाजून घ्यायचे. असं भाजायसाठी गॅसचा वापर कमीच करते मी, कधीतरीच करते, पण चूलचे चुलीवरच्या जेवणाची आठवण आली म्हणून मी या प्रकारे भाजून घेते. व आपण जेव्हा हे करत असतो त्यावेळेस इथंच थांबायचं आपण गॅसजवळ, कारण ते पेट धरता कांदे वगैरे. हे बघा या प्रकारे. तर आपण जवळ असलो तर पटकन हे करू शकतो. तरी बघा या प्रकारे होतं, म्हणून अजिबात त्याला ठेवून चाललं जायचं नाही तुम्ही कितीही घाईत असले तरी. तर हे बघा तीन चार मिनिटं लागले मला स्लो गॅसवरती. एवढा पण छान भाजला जात नाही जसं चुलीत भाजला जातो तसा, पण थोडं फील येतं तसं चुलीत भाजल्यासारख्याच. तर हे बघा काढून घेतले मी चाकूने. तर चाकू खूप गरम आहे म्हणून सांभाळूनच करायचं, त्याला अजिबात हात लागू नाही द्यायचं. तर हे या प्रकारे लसण हे थोडा भाजून घ्यायचं. थोडा वेळ लागतो अशा प्रकार करायला, पण टेस्ट पण खूप छान येते. थोडं सांभाळून करावं लागतंय मला, इकडे प्लॅस्टिक आहे म्हणून. तरी बघा या प्रकारे भाजून घेते मी व्यवस्थित. थोडं आपल्याला फक्त खोबरं जास्त, बघा तुम्ही करून बघा, फक्त सांभाळून करायच्या अशा गोष्टी. तरी बघा छान भाजले गेले कांद्यांनाच थोडा वेळ लागला फक्त, यांना लागला नाही वेळ. मी हे सगळं गार व्हायला ठेवते बाजूला. इकडे दहा मिनिटं झाली, मी आता गॅस बंद करते. आपल्या शेंगाही छान झाल्या असतील. व एका तरी बघा इकडे मी थोडे धने भाजून घ्यायचे फक्त मला.
तर हे बघा भाजले गेले आपले धने, आता भाजून घेतले. व आपण जे खोबरे, कांदे व टोमॅटो, लसण भाजून घेतलाय त्याला व्यवस्थित आपण हे करून घ्यायचं साफ. तरी बघा सगळ्या ठिकाणी व्यवस्थित निघालं, फक्त इथं देठाजवळ नाही निघालं म्हणून मी चाकूने कट करून घेतलं. इकडे कांदा, कांद्याची फक्त एक लेअर काढून घ्यायची, थोडी वाटली आपल्याला जास्त एक्स्ट्रा जळालेली ती जास्त नाही काढत बसायचं. व या पुढचं देठ काढून घ्यायचं. आता काळं झाले तेच काढून घेते मी. हे बघा या प्रकारे लसण पण या प्रकारे काढून घ्यायचं. खूप इझिली निघतोय तो, लगेच मोकळा होतोय गरम झाल्यामुळे. हे बघा खूप बारीक नाही करत बसायचं, त्याची स्किन असली थोडीफार तर राहू द्यायची. आता मी या खोबऱ्याचे पण बारीक काप करून घेते. बघा या प्रकारे मी कांदे पण थोडी चाकूने कट करून घेतले. टोमॅटो पण आपण तसंच करून घ्यायचं. सगळ्यात आधी मी धने फिरून घेते, कारण ते नंतर बारीक होत नाही मग मिक्सरच्या. तरी बघा धने पावडर काढून घेतली, थोडी कमी होती म्हणून खूप वेळ लागला. एकत्रच जास्त धना पावडर काढून ठेवायची. बघा इकडे मिक्सरच्या भांड्यात जे आपण भाजून घेतलं होतं टमाटे, कांदे, लसण व खोबरे टाकून घेतले. आता याची छान ग्रेव्ही तयार करून घेते पाणी न घालता. तर इकडे कढई ठेवली मी गरम करायला, त्याच्यात तेल घालून घेतलं. तुम्ही तेलाचा किती वापर करतात त्या अंदाजाने घालायचं. मी पाच सहा टेबल स्पून घालून घेतलं, कारण मसाल्याच्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं, पण तरी मी कमीत कमी वापर करण्याचा प्रयत्न करते तेलाचा. तरी बघा तेलात आपण जे वाटण करून घेतलं ते घालून घेते मी आधी. लय मंद आचेवर होऊ दिला की मग व्यवस्थित ग्रेव्ही पण मध्ये जे कांदे वगैरे आपले थोडेफार कच्चे राहतात ते छान शिजून जातात ग्रेव्हीमध्ये. तर सगळ्यात आधी मी घालते इथं धना पावडर जी आपण करून घेतली ती. जी रेडीमेड धना पूड असते तिच्यापेक्षा ही आपण धना पावडर करून ठेवली घरात तर हिची खूप छान टेस्ट येते. गरम मसाला चम्मच गरम मसाला टाकला भाजीच्या अंदाजानुसार, अर्धा चम्मच हळद, दीड चम्मच लाल तिखट, तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याच्यावरती, थोडी अर्धा चम्मचपेक्षा थोडी कमी सुंठ पावडर घेतली मी. मसाले दोन मिनिटं मी परतवून घेतले त्या ग्रेव्हीत, यालाही छान तेल सुटलंय. आता आपण जे उकळून घेतलेले शेंगा व त्याचं पाणी तसंच राहू द्यायचं, तर ते घालून घेते मी. अजून थोडा अर्धा ग्लास पाणी मी घालून घेते अंदाजे, राईस सोबत खायची इथं. तर हे बघा.
तर हे बघा, आता मीठ घालून घेतलं मी भाजीला व उकळी येऊ दिली छान. त्याच्यानंतर आपण जे एसवरचं पीठ घालायचं ते घालून घेते. भाजीला छान उकळी आल्यानंतरच हे पीठ घालायचं. हे नसलं तर तुम्ही आपल्या डाळींचं जे पीठ असलं, चना डाळींचं, ते घालायचं. पण हे पण जर एकदा करून ठेवलं तर खूप छान राहतं. याची रेसिपी मी दाखवेल नंतर तुम्हाला. तर ज्या जेवढं पाहिजे तेवढं घालून घ्यायचं घट्ट आपल्याला भाजी. एसवर घातल्यानंतर मी कोथिंबीर घालून घेईल व पाच सहा मिनिटं मंद आचेवर ही भाजी होऊ देईल. तर तुम्ही बासमती राईस सोबत ही भाजी एकदा नक्की ट्राय करा, खूपच टेस्टी लागते. भाकरी व पोळींची आठवण येत नाही कधीतरी कंटाळा आला तर. तर नक्की करून बघा. अशाच झटपट पारंपरिक व पौष्टिक रेसिपी मी माझ्या चॅनलवर घेऊन येत आहे, त्याही कमी वेळेत बनवून दाखवते. तर तुम्ही लाईक, शेअर व सबस्क्राईब केलं नसेल नक्की करा. धन्यवाद.